Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Ajitdada उद्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयात जाणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
नागपुरात सुरू असलेल्या विधिमंडळ हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं महायुतीच्या सर्व आमदारांना उद्या म्हणजेच 19 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता रेशीम बागेतील संघाच्या कार्यालयात उपस्थित राहण्याचं विशेष निमंत्रण दिलंय. मागील हिवाळी अधिवेशनादरम्यान अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी या संघाच्या बौद्धिक वर्गाकडे पाठ फिरवली होती. सध्या भुजबळ नाराज आहेत, त्यांची मनधरणी सुरू आहे. शिवाय फडणवीसांनी खातेवाटप न केल्यामुळे अजितदादा आणि एकनाथ शिंदे देखील नाराज असल्याच्या चर्चा आहेत. या पार्श्वभूमीवर अजित पवार उद्या संघदक्ष म्हणत नागपूरच्या रेशीम बागेत जातील का याची उत्सुकता राज्याला लागली आहे. अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा निषेध करण्यासाठी दिल्लीत खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह विरोधी खासदारांनी निदर्शनं केली, तर सोलापुरात आंबेडकर प्रेमींनी केली निदर्शनं. मराठा समाज तसंच धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याची आमदार अभिजित पाटील यांनी हिवाळी अधिवेशनात केली मागणी. छत्रपती शिवाजी महाराज यांचे समुद्रात उभारले जाणाऱ्या स्मारकाकडे सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी वेधलं लक्ष. बंगळुरात सुरू झाले सोलापूरच्या उद्योजकांचे गारमेंट फेअर. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते उद्घाटन. मोठ्या भावानं शेतजमिनीत फसवणूक केली. माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी बंधू महादेव चाकोते यांच्यासह तिघांविरोधात दाखल केला गुन्हा.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
1997 मध्ये सुरू झालेल्या उत्तर Solapur तालुक्यातील शिरापूर सिंचन योजनेचं काम पूर्णत्वाकडे. आजवर झाला 280 कोटी रुपयांचा खर्च.
नाशिकमध्ये समता परिषदेच्या मेळाव्यात छगन भुजबळ यांनी थेट अजित पवारांना केलं टार्गेट. म्हणाले, आता राज्यभर फिरून ओबीसीचा एल्गार करणार. राज्यसभेत बोलताना अमित शहा म्हणाले, आजकाल आंबेडकरांचं नाव सारखं सारखं घेणं ही फॅशन झाली आहे. काही लोक सतत आंबेडकर आंबेडकर असा जप करतात. एवढ्या वेळा देवाचं नाव घेतलं असतं तर त्याला स्वर्गात जागा मिळाली असती. या वक्तव्यावरून आंबेडकर प्रेमींनी ठिकठिकाणी निदर्शनं केली. प्रशासनाच्या कारभारावर अंकुश ठेवण्यासाठी प्रभावी अस्त्र ठरलेल्या माहिती अधिकार कायद्याकडे प्रशासकीय अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष. सप्टेंबर अखेर द्वितीय अपिलांची संख्या पोहोचली 82,000वर. पुण्यात सुरू झाला सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सव. सनई वादन, गायन आणि वायोलिन वादन हे पहिल्या दिवसाचं ठरलं आकर्षण.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
विधान परिषदेच्या सभापतीपदासाठी राम शिंदे यांचा एकमेव अर्ज, बिनविरोध होणार निवड. सन 2023-24 मध्ये अवघ्या 8 कोटी 9 लाख लोकांनी भरला इन्कम टॅक्स. यातील 4 कोटी 90 लाख लोकांचं शून्य करपात्र उत्पन्न. नाराज झालेल्या छगन भुजबळ यांना उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय नेते प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे भेटून समजूत काढणार. सुप्रसिद्ध Marathi समीक्षक प्राध्यापक डॉक्टर सुधीर रसाळ यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर. विंदांचं गद्यरूप या त्यांच्या पुस्तकाला मिळाला पुरस्कार. अमित शहा म्हणाले, भाजप सरकार सर्व राज्यात समान नागरी कायदा आणणार.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क साडीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर तक्रारी. काँग्रेसचा नवा प्रदेशाध्यक्ष आणि गटनेतेपद दिल्लीमधूनच ठरणार.
लालपरी समजल्या जाणाऱ्या एसटीनं गेल्या वर्षीपेक्षा कमावले 26 कोटी रुपयांचं अधिक उत्पन्न. नोव्हेंबर महिन्यात 941 कोटी रुपयांचं उत्पन्न. पुण्यात 21 ते 23 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या स्त्री साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर अरुणा ढेरे यांची निवड. नोव्हेंबर महिन्यात भारतानं तब्बल 20,300 कोटी रुपये किमतीचे स्मार्टफोन जगभर केले निर्यात. यामध्ये सर्वाधिक वाटा आयफोनचा आणि त्यानंतर सॅमसंग कंपनीचा.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.